जर तू रडलास तर मी तुला काहीच देत नाही, माहितीये ना? शांतपणे हसत हसत सांग. तू रडालायस, हसत हसत सांग. हम्म? काय येई ना? हं? हसत हसत, नीट हस. नो. हसत हसत माग. आला आता हसायला? धर हे, धर. हे म्हणजे बैल बिब्बल काही नाही. आ, रडलास बघ तू परत. मोबाईल घेतला, डोळे कसे खराब होतात. तू रडलास की मी तुला देणार नाही. नो. अभ्यास कर. हे बरं रडलास, हे बरं रडलास, आता नाही. रडक्या मुलांना मी घेत नाही जवळ. अगं बाई, खूप रडला जातं तर अजिबात नाही घेत. गेलं रडू? रडू गेलं? गेलं रडू? डोळे स्वच्छ पुस. मम्मा तू खूप गोड आहेस म्हण.
मम्मा तू खूप गोड आहे.
<laughs>